मी टमाट्याची चटणी बनवणार आहे. कांदा चिरून घेऊ, कांदा चिरते. हे टमाटे चिरते, टमाटे बारीक चिरून घेते, मस्त बारीक चिरते टमाटे. हे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ज्वारीच्या भाकरी चांगलं मळून घ्या हे पीठ, मग छान भाकरी घेते. ज्वारीच्या पिठाचं मळावं लागतं त्याला जरसं. तेल टाकून घ्या, 2 चमचे तेल टाकून घ्या, 2 चमचे तेल. आता कांदा टाकते, कांदा टाकून घ्या. कांदा आता चांगला कलर असला, चांगला लाल झाला कांदा. टाका, टमाटे लवकर बारीक टाकल्यानं टमाटे लवकर कलर असले जाते. जसं लागत तसं टाकून घ्या. काय म्हणतो आम्ही ती कोथिंबीर टाकून घ्यायची अशी.
झाली. शेअर करा, लाईक करा. तयार आहे आता टमाट्याची चटणी भाकर. लय भारी लागते टमाट्याची चटणी आणि भाकर खायला.